कारण हे की अविनाश खोचरे पाटील हे जे स्वतःला दिग्दर्शक त्यांनी सगळीकडे सांगितलेले, त्या संदर्भात आपण इथं आता जमलेलो आहे. तर तो आमच्या फिल्मचा दिग्दर्शक नव्हताच कधी, त्याच्याबरोबर आपला कुठलाच करार झाला नव्हता. आणि त्या संदर्भात चित्रपट महामंडळामध्ये त्यांनी तक्रार पण केली होती आपली. तर ते तक्रार केल्यानंतर चित्रपट महामंडळाने दोघांचंही म्हणणं ऐकलं तिथं आणि त्यांचा तिथं त्यांनी निकाल दिला. तर ते निकालामध्ये तो काहीच पुरावे तिथं दाखल करू शकला नाही की तो दिग्दर्शक असल्याचा एक कागदोपत्री पुरावा कुठलाच त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे तिथनं केस बंद केली. त्याकरता महामंडळ पण आपल्याबरोबर इथं बसलेलं आहे. त्यानंतर तो एक वर्षानं त्यांनी कोर्टात दावा दाखल केला फिल्म रिलीजच्या टायमाला माझा, आणि तिथं स्टे मागितला त्यांनी. तर तिथंही त्याचा अर्ज फेटाळला कोर्टाने, आपल्याला फिल्म रिलीज करायला परमिशन दिली. त्यानंतर फिल्म रिलीज झाली आपली, त्याच्यामुळे खूप डॅमेज झालं आपलं, म्हणजे नुकसान झालं. प्रमोशन आम्हाला करता नाही आलं पाहिजे तसं, आर्थिक नुकसान झालं. ते झाल्यानंतर परत एक वर्ष गप्प बसला. गप्प बसल्यानंतर त्यांनी मग एक 2 महिन्यापूर्वी 2025मध्ये OTT आणि सॅटेलाईट हे देऊ नये म्हणून त्यासाठी स्टे मागितला. तर कोर्टाने तोही त्याचा अर्ज फेटाळला. म्हणजे दोन्हीकडनं अर्ज फेटाळली, आता केस चालू आहे ऑलरेडी. आणि त्यामध्ये नुकतंच वैष्णवी हगवणे प्रकरण त्याला कळलं झालेलं आहे आणि माझं सरनेम हगवणे असल्यामुळे त्यांनी त्याचा फायदा घेतला आणि मीडियासमोर एक चुकीचं त्यांनी वक्तव्य केलं की मी त्यांचा, ते माझे काका आहेत आणि मी त्यांचा पुतण्या आहे. तर ते मी क्लिअर पण केलं की त्यांचा माझा काहीच कुठलाच संबंध नाही. पुरावे दाखवले कागदोपत्री सगळे. फक्त त्यांनी स्वतःची प्रसिद्धीसाठी, ब्लॅकमेलिंगसाठी हे मीडियासमोर खोटं सगळीकडे पसरवलं त्यांनी. त्या संदर्भात फक्त माझं क्लिअर करण्यासाठी मी इथं तुमच्या समोर आलेलो आहे.
म्हणजे शेवटी हगवणे प्रकरण इकडं पण चढलं.
हो, सरनेम एक आहे फक्त, बाकी आमचा काही संबंध नाही त्यांच्याशी.
असंच म्हणावं लागेल ते.
त्याचं ते पोस्टर, ते एक नाव आहे त्याच्या बॅनर, ते काय नेमकं दाखवलं गेलं?
तो जुना पोस्टर आहे, शूटच्या अगोदरचा पोस्टर आहे. त्यावेळेस तात्पुरत्या बेसवर त्यांना घेतलं होतं आपण. त्यांच्याबरोबर कुठला आपलाच करार झालेला नव्हता. आपला ॲक्ट प्लॅनेट बरोबर डील ठरली होती आणि तो ॲक्ट प्लॅनेटचा स्टुडंट होता, त्यामुळे त्याचा आणि आपला काही संबंध नव्हता. आणि ते तात्पुरत्या बेसवर केलं होतं. तुमची कामे पाहणार, त्यानंतर मी तुमच्या संग करार करणार, हे त्यांना क्लिअर केलं होतं आणि ते त्यांना मान्य होतं. त्यामुळे त्यांच्यावर आपला कुठलाच करार झाला नाही आणि काम त्यांना न जमल्यामुळे आपण त्यावेळेस त्यांना क्लिअर सांगितलं होतं की बाबा तुम्हाला आम्ही काढतो ॲक्ट प्लॅनेटला.
पत्रकार भवनमध्ये जी पत्रकार परिषद झाली होती ती चित्रपट पूर्ण झाल्यावर झाली होती की चित्रपट पूर्ण व्हायच्या आधी?
अगोदरची होती, पोस्टर लॉन्चची होती, पोस्टर लॉन्च.
आधी चित्रपट घोषित झाल्यावर पोस्टर लॉन्च होती. म्हणजे त्यात दिग्दर्शक म्हणून उल्लेख केलेला आहे त्यांचा.
हो, त्यात केला होता. त्यावेळेस तात्पुरत्या बेसवर घेतलं होतं आपण त्यांना.
अच्छा, अवधूत गुप्तेने जे गाण्यानंतर त्यांचा दिग्दर्शक म्हणून उल्लेख केलेला होता तो कधीचा होता?
तो म्युझिकचं काम चालू होतं ना त्यावेळेसचा होता तो. गाण्याचं काम चालू होतं त्यावेळेसचा होतो.
चित्रपट सुरू होण्यापूर्वीच खोचरे इथून बाजूला गेलेले होते.
नाही नाही, तो सेटवर म्हणजे ॲक्ट प्लॅनेटचा स्टुडंट म्हणून राहायचा तिथं. आम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की करारच केला नव्हता त्याच्याबरोबर.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त प्रेसमध्ये त्यांचा स्टुडंट म्हणून उल्लेख करण्याऐवजी दिग्दर्शक, त्यांचा पहिला चित्रपट आहे असे व्हिडिओ जे आहेत, आता माझ्याकडे व्हिडिओज आहेत त्याचे, तर ते कशाच्या संदर्भातले आहेत? मग त्यांना दिग्दर्शक म्हणजे पोस्टर लॉन्चच्या वेळेस ते दिग्दर्शक होते,
ते पहिले होते, पोस्टर लॉन्च होते ते. त्यावेळेस दिग्दर्शक तात्पुरत्या बेसवर घेतलं होतं आपण त्यांना, करार नव्हता केला कुठला.
ते स्टुडंट होते की दिग्दर्शक होते तेवढं सांगा फक्त.
ते ॲक्ट प्लॅनेटचे स्टुडंट होते आणि त्यांनी ॲक्ट प्लॅनेटनी त्यांचं दिग्दर्शक म्हणून नाव लावलं होतं.
ओके, त्या चित्रपटाने कुठे त्यांचा दिग्दर्शक म्हणून उल्लेख केलेला नव्हता, कारण त्यात दिसत आहे त्यावेळेस कोणी आक्षेप घेतलेला दिसत नाही त्यात, त्यावेळेस त्यांना दिग्दर्शक म्हणतात त्यावेळेस.
नाही नाही, पण ते अगोदरचे आहेत ना सर, ते शूट चालू व्हायच्या अगोदर पोस्टर लॉन्च केला होता अगोदर.
पिक्चर आणि हा पिक्चर काय वेगळं आहे का?
कुठला?
पोस्टर दाखवतात ते चित्रपट हे केलेले आहे.
नाही नाही, पोस्टर तो अगोदरच आहे, तेच क्लिअर करतोय तुम्हाला मी. मी म्हणत नाही तो चुकीचा पोस्टर आहे, तो अगोदरचा तात्पुरत्या बेसवर पोस्टर लॉन्च केलं होतं ते ॲक्ट प्लॅनेट, आणि त्याच्यामध्ये ॲक्ट प्लॅनेट पण नाव आहे, त्याचं एकट्याचं नाव नाही.
किती दावा करतात मनीचा तुमच्याकडे पैसे?
तर दिग्दर्शक म्हणून त्यांचं नाव सगळीकडे तुम्ही वापरलेलं आहे ना त्या पोस्टर.
सर काय असतं माहितीये का, एक दिग्दर्शक आणि प्रोड्युसरचा एक करार असतो, अग्रीमेंट असतो. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत दिग्दर्शक कोणीच नसतो.
कोणासोबत करार झाला होता?
करार केलेलाच नव्हता ना आपण.
आणि दिग्दर्शक म्हणून कोणी त्या चित्रपट
तुम्ही दिग्दर्शक कधी नेमला चित्रपटाचं?
दिग्दर्शक काय आलं, जसं जसं काम चालू झालं तर या क्लायंटचा दुसरा एक स्टुडंट शिवमाने एक होता, मग तो काम करताना दिसला. मग आमचे दोन्ही बॅनर योगाशा फिल्म्स आणि आराध्या मोशन फिल्म्स डिसिजन घेतलं की जे काम केले त्याचं नाव लावूया आपण, म्हणून त्यांचं नाव लावलं आपण.
भैया, यावर काय अपील भारतीचं?
नमस्कार. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ हे नेहमीच कलावंत, तंत्रज्ञ यांच्यातील परस्पर काही मतभेद झाले तर त्यात सुसंवाद साधला जावा यासाठी काम करत असते. आमच्या प्रत्येक ऑफिसला लवाद समिती आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या विभागात काम केलेले, म्हणजे काही ॲडव्होकेट्स असतील, काही रिटायर्ड पोलीस ऑफिसर्स असतील, काही सोशल वर्कर्स असतील, अशी समिती असते, ज्यामध्ये चित्रपट महामंडळाचे संचालक किंवा अध्यक्ष म्हणून आमचा कुठलाही इंटरफेरन्स नसतो. कारण आमच्या दृष्टीने जी पण कुठले वाद आमच्यासमोर येतात त्या दोन्ही पार्टी हे आमचे सभासद असतात. या प्रकरणात पाहिलं तर संतोष हगवणे आणि अविनाश खोचरे हे दोन्ही आमच्यासाठी सेम होते. आमची समिती हे पूर्णपणे लवाद बसवल्यानंतर कायदेशीर बाबींचं पालन करून कागदोपत्री, ज्याप्रमाणे कोर्टामध्ये पाहिलं जातं की कागदोपत्री काय तथ्य आहे किंवा त्यात काम केलेल्या व्यक्तींशी संवाद साधून त्यातील पुराव्यावर निर्णय देते. त्यावेळेस अविनाश खोचरेंची आमच्याकडे तक्रार आली, त्यावेळेस सुरुवातीला आम्हालाही वाटलं की त्यात काहीतरी तथ्य आहे, परंतु समितीने ज्यावेळेस त्यानंतर 8-10 मिटिंग्स होतात, दोन्ही पार्टींचे पुरावे पाहिले जातात. ते झाल्यानंतर आमच्या समितीने असा निर्णय घेतला की अविनाश खोचरेंकडे कुठलंच कायदेशीर असं हे नाही आहे की हे दिग्दर्शक आहेत किंवा यांना नेमलेलं आहे किंवा यांचं एवढं मानधन ठरलेलं आहे किंवा यांनी काम केलेलं आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की चित्रपटाच्या पूर्वी एखाद्याचं नाव असतं, चित्रपट शूटिंगच्या वेळेस एखादं होतं, रिलीज झाल्यानंतर दुसरा दिग्दर्शक असतो. यात कायदेशीर पाहिलं तर कॉपीराईट राईट्स प्रमाणे निर्मात्याला तसा पूर्ण अधिकार असतो की यातील दिग्दर्शक जरी त्यांनी काम केलं असेल किंवा नसेल तर तो बदलून स्वतःचं सुद्धा नाव लावू शकतो. परंतु या बाबतीत असं घडलं की कागदोपत्री कुठेच नसल्याने आणि अविनाश खोचरे कुठलाच पुरावा दाखवू शकत नसल्यामुळे चित्रपट महामंडळाने या चित्रपटाला NOC दिली. त्यांचं ऑब्जेक्शन होतं की NOC देऊ नये सेन्सॉरसाठी. आमच्या NOC नंतर फिल्म सेन्सॉर होते, आम्ही NOC दिली. त्यानंतर कोर्टात गेले, ते कोर्टात स्टे मागण्याचा प्रयत्न केलाय, तिथेही कोर्टाने तो स्टे अमान्य केला देण्याचा. अशा प्रकारे महामंडळात काहीच बाकी रोल नाही आहे. आम्ही फक्त कागदोपत्री आम्ही प्रयत्न करतो सुसंवाद साधण्याचा. आम्ही संतोष हगवणे यांना विनंती केली की जरी त्यांनी सुरुवातीपासून त्यात इन्व्हॉल्व असल्यामुळे त्याला निदान असोसिएट असिस्टंट डिरेक्टर म्हणून तरी पोझिशन द्या, जरी त्यांनी मेन डिरेक्टर म्हणून काम केलं नसेल तर. त्या विनंतीला त्यांनी मान्य केलं की ठीक आहे मी देतो, परंतु अविनाश खोचरेंनी त्याला नकार दिला आणि त्यांनी परत कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महामंडळाचं आमची जी काम होतं तिथपर्यंतच होतं, त्याप्रमाणे आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. यात महामंडळाचा कुठल्याही प्रकारे पार्सलिटी करत नाही आणि बरेचसे महामंडळाचे निर्णय, लवादाचे निर्णय हे कोर्टाने सुद्धा मान्य केलेले. एवढ्या आम्ही पूर्णपणे निपक्षपातीपणे हा निर्णय देतो. या केसबद्दल अधिक माहिती ज्यांनी ही केस आमचे महामंडळातर्फे हँडल केली, आमचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट किरण रोंगे हे थोडे डिटेल्स देतील.
नमस्कार. आता अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष माननीय मेघराजजी राजे भोसले यांनी बऱ्यापैकी सर्व डिटेल्स सांगितलेले आहेत. तरी थोड्याशा कायदेशीर बाबी ज्या आहेत त्याबाबत मी तुमच्याशी बोलू इच्छितो. महामंडळाचे सभासद कुठल्याही क्रिएटिव्ह बाजू ज्या असतात, म्हणजे सिनेमा असेल, कुठलंही क्रिएटिव्ह गोष्ट असेल, त्यांना कोर्ट कचेरीची पायरी चढावी लागू नये या प्रामाणिक हेतूने अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाने लवाद समितीची स्थापना केली. जे सभासद आमचे आहेत त्या सभासदांना निःशुल्क कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडनं शुल्क घेतलं जात नाही आणि अशा सभासदांना कोर्ट कचेरीचा जो खर्च असतो तो वाचावा या उद्देशाने आपण ते स्थापन केलेले आहे. त्या पद्धतीने अविनाश खोचरे यांनी आमच्याकडं दिनांक 7/9/2022 रोजी ऍप्लिकेशन दाखल केलं, तक्रार दाखल केली की मी या या चित्रपटाचा म्हणजे खुर्चीचा दिग्दर्शक आहे आणि या निर्मात्याने आम्हाला दिग्दर्शक म्हणून श्रेय नामावलीमध्ये नाव दिलेलं नाही.
त्यानंतर आम्ही समोरच्या पार्टीला पण बोलवून घेतलं आणि त्यांना त्यांची बाजू मांडायला सांगितली, त्यांची बाजू ऐकून घेतली. अविनाश खोचरेंना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही दिग्दर्शक आहात, तुमच्याकडचे जे काही कायदेशीर पुरावे आहेत ते कायदेशीर पुरावे तुम्ही दाखल करा. पहिल्या 2-3 तारखामध्ये ते फक्त तोंडी सांगायचे की नाही, ते अमका अमका कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये ह्या पेपरमध्ये माझं आलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या पोस्टरवरती माझं नाव आहे. परंतु कसं होतं की कायदेशीर बाजू वेगळ्या आहेत आणि हे आता मीडियामध्ये कुणीही कुठलंही कसंही नाव टाकू शकतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेवता येत नाही. मग असं कुठलं तरी कायदेशीर डॉक्युमेंट पाहिजे की जेणेकरून निर्मात्याची त्याच्यावरती सही पाहिजे. उदाहरणार्थ करारनामा, एखादा करारनामा पाहिजे की या या चित्रपटासाठी या या प्रोडक्शन च्या अंडर हे हा चित्रपट बनत आहे, याचे निर्माते हे आहेत, याचे दिग्दर्शक हे आहेत, त्यांचं मानधन, त्याचे जे सगळे करारनामाचे डिटेल असतात ते सगळे पूर्ण आले पाहिजेत. तो करार नोटरी केलेला असावा किंवा आपसात तरी समोरासमोर दोघांचा, दिग्दर्शकाचा आणि निर्मात्याचा झालेला असावा.